Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे सख्खे चुलत बंधू राजकीयदृष्ट्या एकमेकांना दुरावलेले असले तरी मराठ्याच्या मुद्द्यावर ते दोघंही आज एकच बोली बोलताना पाहायला मिळाले. निमित्त होतं अर्थातच आजच्या Marathi Bhasha Gaurav Dinaचं. ठाकरे गटाच्या स्थानीय लोकाधिकार समितीच्या वतीनं मरीन लाईन्सच्या बिर्ला मातोश्री सभागृहात आणि राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं ठाण्याच्या गावदेवी मैदानात Marathi Bhasha Gaurav Dinaनिमित्त खास सोहळ्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यांमध्ये अनुक्रमे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांनी मराठीच्या सद्यस्थितीवर भाष्य केलं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
एक वर्षातून एकदाच भाषा दिन करावा का की रोज तो करायला पाहिजे, हा एक मोठा प्रश्न पडलाय. कारण भाषा आपल्याला संस्कार देते आणि मातृभाषा म्हटल्यानंतर साहजिकच आहे आईकडनं हे संस्कार येतात. कुसुमाग्रजांचं नाव घेण्याची तरी आपली पात्रता आहे का? त्यांनी काय आपल्याला देऊन गेलेले आहेत, त्यांनी जे काय आपल्यासाठी शब्दांचं धन दिलेलं आहे ते नुसतं एक दिवस साजरा करून होणार नाही. ते रोज जर का आपण ते शब्द जर वापरण्याचा प्रयत्न केला, मला असं वाटतं आता बऱ्याच जणांना मराठीचा शब्दकोश हातात ठेवण्याची वेळ आली की मराठी भाषेचा तुम्हाला जे काय सुचतंय त्याचा चांगल्या अर्थाचा शब्द काय आहे, कारण वेडवाकडं काही बोललं जातंय.
मराठी भाषा दिवस आपण एक दिवस का साजरा करतो महाराष्ट्रामध्ये? खरं तर असा एखादा भाषेचा दिवस मला वाटत नाही दुसऱ्या कुठच्या राज्यांमध्ये कुठे साजरा होत असेल. आपण आपल्या भाषेसाठी हट्ट केला पाहिजे. आणि ही मराठीसारखी भाषा, मला नाही वाटत इतके संस्कार असलेली एक भाषा. तुम्ही साधा विनोद घ्या, या भाषेमधले विनोद घ्या, तुम्हाला इतर भाषांमध्ये मिळणार नाहीत. हे इतके संस्कार झालेली, इतके आजपर्यंत लोकांनी त्याच्यावरती कष्ट घेतलेली ही भाषा आज आपण बाजूला सारतोय, त्याच्याकडे लक्ष देत नाही आहोत. आणि म्हणून मला वाईट या गोष्टीचं वाटतं की कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी फक्त आपण एक दिवस मराठी भाषेचा सन्मान करतो, एरवी काय करतो?
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.